भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती संपूर्ण देशभर मागील एक महिन्यांपासून साजरी होत असतानाच पोलादपूर तालुक्यातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या सिद्धार्थनगर कापडे बुद्रुक येथील भीमजयंती बावीस एप्रिल रोजी सिद्धार्थनगर सेवा संघ यांच्या विद्यमानं साजरी करण्यात आली. क्रांतीस्तंभ महाड येथे संतोष मोरे आणि मंगेश मोरे यांच्या हस्ते भीमज्योत प्रज्वलित करून सिद्धार्थनगर बुद्ध विहार येथे सकाळी दहा वाजता आगमन झाल्यानंतर शंकर दगडू मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दुपारी महिलांसाठी संगीत खुर्ची, मुलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी नृत्य, भाषणे, ज्येष्ठांनी संगीत गाण्याचा आनंद घेतला. सायंकाळी चार वाजता मोठ्या जल्लोषाच्या वातावरणात डीजेच्या तालावर खालूबाजाच्या ठेक्यात सर्व तरुण तरुणी, बालके, प्रौढ, वयोवृद्ध नाचताना पाहायला मिळाली. कापडे बुद्रुक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर मिरवणुकीची सांगता झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर भव्य सभेचा कार्यक्रम बुद्धविहारासमोरील जागेत पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाला कापडे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंच आदिती मोरे, बौद्धजन सेवा संघ माजी चिटणीस B L Mohite, Raigad press club उपाध्यक्ष अनिल मोरे, पोलादपूर प्रेस क्लब सचिव आणि कोकण टाइम्स मुख्य संपादक संदीप जाबडे, ग्रामपंचायत अधिकारी संतोष मोरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आर डी मोरे, रुपेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आर डी मोरे यांनी केलं. प्रमुख वक्ते बी एल मोहिते, संदीप जाबडे, अनिल मोरे, रुपेश जाधव, श्री सकपाळ यांनी सभेत संबोधित केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मोरे, तुकाराम मोरे यांनी केलं. भीमजयंती उत्सवाचं स्वागताध्यक्ष संजय मोरे आणि सभाध्यक्ष आर के मोरे यांनी भूषवलं. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक सोनू जाधव आणि गायिका उषा शेजुळे यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम रात्री उशिरा बारा वाजता सुरू झाला. दोन्ही कलावंतांच्या गीतांनी जयंती सोहळ्याचा शेवट गोड झाला. प्रबोधनात्मक कार्यक्रमास पोलादपूर, महाड तालुक्यातून मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी युवक मंडळानं प्रचंड मेहनत घेतली.